नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे बुक याचा चौथा भाग आपण वाचन करणार आहे. चला आपण चालू करूया. चौथा भाग, अस्तिक मुनीचे आगमन. ज्यावेळी या बालकाचा जन्म झाला त्यावेळी अस्तिक नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता. आस्तिक ऋषीने पाहिले की अंतरिक्षातील देव बुद्ध या शब्दाचा ध्यानी करीत आहे व त्यांचे प्रतिध्वनी चोहीकडे उपटत आहे. त्यांनी पाहिले की ते आपले वस्त्रभूषणे मिरवीत इकडे तिकडे हर्षभराने फिरत आहेत. त्यांनी विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धांनी जन्म घेतला आहे तिथे मी का जाऊ नये? त्यावेळी आपल्या दिव्यदृष्टीने सर्व जंबुद्वीपाचे निरीक्षण केले. तेव्हा शुद्धोधनाच्या गृही तळपणारे एक दिव्य बालक जन्माला आले असूनही त्यामुळेच अंतरिक्षातील सर्व देव हर्षविह्वल झाले आहेत असे त्यांना दिसले. म्हणून तो महान ऋषी उठला आणि आपल्या पुतण्याला नरोदत्त यांना बरोबर घेऊन राजा शुद्धोधनाच्या गृही आला व त्याच्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारी उभा राहिला. तिथे त्यांनी लाखो लोक गोळा झाल्याने झाल्याचे पाहिले. तेव्हा तो द्वार द्वारपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी उभा आहे. तेव्हा तो द्वारपाल शुद्धोधनाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला, महाराजा, दाराशी एक वयोवृद्ध ऋषी येऊन उभा राहिला आहे. ते आपणाला भेटण्याची इच्छा करीत आहेत. राजाने अस्तिक मुनीकरता एक आसनाची व्यवस्था केली आणि तो द्वारपालास म्हणाला, त्या ऋषीला आत येऊ दे. तेव्हा महा महालाच्या बाहेर येऊन तो द्वारपाल अस्तिक मुनीला म्हणाला, कृपा करून आत चला.
आस्तिक मुनीने शुद्धोदनाला राजाजवळ गेला व त्याच्या पुढे उभा राहून म्हणाला, विजय असो राजा, तुझा विजय असो. तू आयुष्यमान हो आणि आपले राज्य सद्धर्माने चालो, जन्म जन्मापासून ते परिव्राजकत्वापर्यंत. तेव्हा शुद्धोदनाने आस्तिक मुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाला, बसण्याकरिता आस आसन दिले. आस्तिक मुनी सुखपूर्वक स्थानपत्र झाल्यामुळे शुद्धोदन म्हणाला, हे तपस्विनी, यापूर्वी आपलं दर्शन झाल्याचे आठवत नाही. आपल्या आगमनाचे काय हेतू असावे बरे? आपण इथे येण्याचे काय कारण? आस्तिक ऋषी शुद्धोदनाला म्हणाला, राजा, तुला पुत्रप्राप्ती झाली आहे. तुझ्या पुत्राला पाहण्याच्या इच्छेने मी इथे आलो आहे. शुद्धोदन म्हणाला, मुनिवर, बालक आता झोपला आहे. थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का? ऋषी म्हणाला, राजा, असे असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाही. हे थोर महात्मे स्वभावतःच जागृत असतात. इतक्या इतक्यात त्या म्हणा महान ऋषीवर अनुकृपा दाखवून त्या बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली. बालक जागे झाल्याचे पाहताच शुद्धोदनाने आपल्या दोन्ही हाताने त्याला उचलून घेऊन ऋषी ऋषींच्या समोर आणले. आस्तिक ऋषीने त्याला बालक बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या बत्तीस लक्षणाचे ब बत्तीस लक्षणांनी व ऐंशी शुभ चिन्हांनी युक्त असलेली असलेले त्यास दिसले. त्यांनी पाहिले की त्याचे देह शुक्र व ब्रह्म ब्रह्मा ब्रह्मा यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे व त्याचे तेजोमंडळ त्याच्यापेक्षा शतसहस्र पटीने अधिक देदीप्यमान आहे. आस्तिक ऋषींच्या मुखातून त्वरित उद्गार निघाले, निःसंदेह या पृथ्वीतलावर हा अलौकिक पुरुष अव अवतरणार आहे. असे म्हणून आस्तिक मुनी आपल्या आसनावरून उठले व आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या बालकाला साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी बालकाभोवती प्र प्रदक्षिणा घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत ते उभे राहिले.
आस्तिक ऋषींना पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहिती होती. गौतमाप्रमाणे महापुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी युक्त असलेल्याच्या पुढे दोन मार्ग असतात. तिसरा नाही. जर तो संसारी जीवनात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल. पण जर गृहत्याग करून त्याने संन्यास घेतला तर तो सम्यक संबोधित असा बुद्ध होईल. आस्तिक ऋषींना खात्री होती की हे बालक गृहस्थ जीवनात राहणार नाही. त्या बालकाकडे पाहून अश्रू टाळीत दीर्घ निःश्वास टाकून तो ऋषी रडू लागला. आस्तिक मुनी अश्रू टाळीत व दीर्घ निःश्वास टाकीत रडत आहे हे शुद्धोदनाने पाहिले. आस्तिक मुनी रडत असलेले पाहून शुद्धोदनाच्या अंगावर रोमटाच उभे राहिले आणि त्यांनी व्याकुळतेने आस्तिक मुनीला विचारले, हे मुनिवर, अशा रीतीने का रडत आहात? अश्रू का टाळीत आहात? दीर्घ निःश्वास का टाकीत आहात? माझ्या बालकाने बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना? हे ऐकून ऋषी म्हणाला, राजा, मी बालकासाठी रडत नाही. त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे. मी रड रडतो आहे तो माझ्यासाठी. का बरं? शुद्धोधनाने विचारले. ऋषी उत्तरला, मी वयो वयोवृद्ध झालो आहे. माझे आयुष्य आता संपत आलं आहे. निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार असून ते परिपो परिपक्व व सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल. तदनंतर आजवर या पृथ्वीतलावर जे कोणी करू करू शकले नाही ते धर्मचक्र परिवर्तन हे बालक करील. जगता जगताच्या सुखसमृद्धीसाठी तो आपल्या महान तत्त्वाचा उपदेश करील. ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन आरंभी का कल्याणकारक, मध्ये कल्याणकारक आणि अंती कल्याणकारक असं असेल. ते शब्द व शब्दाचा भावार्थ आणि परिपूर्ण, शुद्ध आणि पवित्र असं असेल. ज्याप्रमाणे एखादे उंबराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमललेले दिसते, त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर या जगात या जगतात एखाद्यावेळी सर्वस्थळी पूजनीय बुद्ध उदयास येतात.
त्याचप्रमाणे राजा, हा मुलगा सुद्धा नि निःसंशय परिज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवना जीवांना दुःखसागरातून तरून नेऊन परमसुखाच्या स्थितीत प्राप्त करून देईल. परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही, म्हणून मी रड रडतो आहे आणि या दुःखामुळे हा असा दीर्घ नि नि निश्वास टाकीत आहे, कारण मला या बुद्धांची पूजा करावयास मिळणार नाही. तदनंतर राजाने त्याने थोर अस्तिक ऋषीला व त्या त्याच्या पुतण्याला नरदत्त त्याला यो यथायोग्य भोजन देऊन संतुष्ट केले आणि त्यांना वस्त्रदान देऊन त्यां त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून वंदन केले. तेव्हाच अस्तिक मुनीने त्याच्या पुतण्या नरदत्त याला म्हणाला, नरदत्ता, जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशील तेव्हा त्याच्याकडे जाऊन त्याची ज्ञानमार्गाचा अनुग्रह कर. ते तुला सुखशांती व कल्याणप्रद ठरेल. असे म्हणून अस्तिक मुनीने राजाचे अनुज्ञा घेऊन तो आपल्या आश्रमाकडे निघून गेला. हे आपलं झालंय चौथा भाग पूर्ण वाचून. भेटूया पुढच्या भागात. नमो बुद्धाय.